नमस्कार मंडळी, मी छाया, मित्रमैत्रिणी आणि माझ्या सगळ्या ताईंचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट, जय मल्हार. तर आजचा व्हिडिओ चंपाषष्ठीबद्दल असणार आहे. तर उद्या सोमवारी अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चंपाषष्ठी असणार आहे. तर आपण चंपाषष्ठी कशी साजरी करावी, कुळधर्म कुळाचार कसा करावा, तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर आपण आपल्या कुलदेवीची खूप छान प्रकारे सेवा करत असतो, मग ते शारदीय नवरात्र असो किंवा चैत्र नवरात्र असो, आपण आपल्या कुलदेवीची अगदी मोठ्या भक्तिभावाने सेवा करतो. पण चंपाषष्ठी ही वर्षातून एकदाच येते आणि आपल्या कुलदेवाचा वर्षातून एकदाच कुळाचार हा झाला जातो. त्यामुळे आपण आपल्या कुलदेवीची जशी मनोभावे पूजा अर्चा करतो, उपासना करतो, त्याच प्रकारे आपल्या कुलदेवाची सुद्धा आपल्याकडून सेवा झाली पाहिजे. कुलदेवाचा कुळाचार हा वर्षातून एकदाच होत असतो आणि तो आपल्याकडून व्यवस्थित झाला गेला नाही तर आपल्या घरामध्ये, आपल्या संसारामध्ये बऱ्याच अडचणी येत असतात आणि त्या अडचणी थांबायचं नावच घेत नाही. तर याला एकच कारण असतं, आपल्याकडून आपल्या कुलदेवाचा, कुलदेवीचा कुळाचार हा व्यवस्थित होत नाही. तर गावाकडे पहा, पूर्वजांच्या तोंडून किंवा माझ्या आजीच्या तोंडून सुद्धा मी हा शब्द ऐकलेला आहे. कोणाच्या घरामध्ये काही झालं, भांडण तंडणं झाले किंवा व्यवस्थित त्यांचा संसार चालू नाही तर असं बोलायचे, याच्या घराचा पार खेळ खंडोबा झालाय. तर हेच कारण आपल्याकडून कुळाचार व्यवस्थित झाले जात नाही आपल्या खंडोबाचा, त्यामुळे घरामध्ये सारख्या कटकटी चालू राहतात, भांडणं तंडणं होत राहतात, आपल्या संसाराचा पूर्ण गाडाच बिघडून जातो आणि पुरुष लोक सुद्धा येड्यासारखं करत असतात. याचा अर्थ आपल्याकडून आपल्या कुळदेवाचा व्यवस्थित कुळाचार झाला गेला नाही, त्यामुळे कुळदेव आपल्यावर नाराज झालेला असतो. भले आपल्या घरामध्ये कुळदेवाचा टाक असो अगर नसो, तरी आपण चंपाषष्ठीला किंवा मध्ये आधे सुद्धा देवाची तळी ही भरलीच पाहिजे. तर खंडोबा महाराजांचा षडरात्र उत्सव हा चालू आहे आणि त्याची सांगता उद्या आहे, उद्या चंपाषष्ठी आहे तर त्याची सांगता होईल. तर ज्यांनी कोणी या खंडोबा नवरात्रामध्ये घटस्थापना केलेली आहे खंडोबाची, त्याची सेवा करतायत ते तर खूपच चांगलं. पण मनुष्य जीवनामध्ये काही ना काही अडचणी ह्या चालूच असतात, त्यामुळे काही कारणास्तव आपल्याकडून या सहा दिवसामध्ये कुळदेवाची ही सेवा झाली नाही तर आपण काय करावं? तर आपण चंपाषष्ठीच्या दिवशी म्हणजे उद्या कुळदेवाचा कुळाचार हा आवर्जून करायचा असतो. तर कुळाचार कसा करायचा ते पण सांगते मी तुम्हाला. तर बघा, अख्ख्या महाराष्ट्राचं कुळदैवत हे जेजुरी आहे. माझं पण कुळदैव हा जेजुरीचा खंडोबा आहे. खंडोबा महाराजांचं मूळ स्थान हे जेजुरीचं आहे. तर काही काहींचा कुळदेव खंडोबा हा वेगळा पण असतो. आता सगळ्यांनाच काही जमत नाही खंडोबाच्या मूळ स्थानी म्हणजे निवासस्थानी आपल्याला जाऊन कुळाचार करायला, त्यामुळे आपण आपल्या घरी सुद्धा कुळाचार करू शकतो. तर चंपाषष्ठीच्या दिवशी म्हणजे उद्या संध्याकाळी प्रदोष काळामध्ये संध्याकाळी आपल्याला आरती करायची असते खंडोबाची, त्यानंतर तळी भंडारा सुद्धा करायचा असतो. जसं की आपण देवीचं नवरात्र झाल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी देवीची आरती करतो, त्याच प्रकारे आपण आपल्या कुळदेवाच्या मूळस्थानी जाऊ शकलो नाही तरी पण आपल्या घरी आपण संध्याकाळी पाच पुरुष मंडळी किंवा पाच मुलं बोलवले जातात.
तळी भंडारा केला जातो, तळी उचलतात, त्यानंतर भंडारा उधळतात आणि आरतीसुद्धा म्हटली जाते. त्यानंतर आपण नैवेद्य कोणता दाखवायचा असतो, भाकरीचे रोडगे करायचे, म्हणजे भाकरीचे बाजरीच्या भाकरीचे छोटे छोटे नैवेद्य केले जातात. त्यावरती वांग्याचं भरीत, त्यामध्ये कांद्याची पात घातली जाते आणि चणचणीत असं भरीत बनवलं जातं, तो नैवेद्य ठेवला जातो. आणि जे तळी भरायला मुलं किंवा पुरुष मंडळी आलेली असतात त्यांना सुद्धा तोच नैवेद्य दिला जातो. आता खंडोबा नवरात्राची घटाची घटस्थापना तुम्ही केलेली असेल तर तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी म्हणजे उद्या पूजा कशी करायची आणि घटस्थापना नसेल केलेली तर तुम्ही ती सुद्धा पूजा कशी करायची, तर दोन्ही पूजा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नवरात्राच्या घटाची घटस्थापना मी करत असते, त्यामुळे मी कशी पूजा करते ते दाखवते. तर तुम्ही घटाची घटस्थापना केलेली असेल तर अशी पूजा करायची. एक ताट घ्यायचं, ताटामध्ये प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आणि पाच नागिनीचे पानं घ्यायचे. नागिनीच्या पानावरती खोबऱ्याचा तुकडा, थोडासा भंडारा, सुपारीचा तुकडा किंवा तुम्ही अख्खी सुपारी ठेवली तरी पण चालते. आता तांदळामध्ये सुद्धा आपल्याला भंडारा टाकायचा, दोन नागिनीचे पानं ठेवायचे जोडीचे आणि त्यावरती आपल्याला भंडारा टाकायचा. खंडोबाचा टाक असेल तर टाक ठेवायचा तुम्ही, आणि नसेल तर तुम्ही खोबऱ्याची नुसती वाटी ठेवली तरी पण चालतं. आता खंडोबाचा टाक आहे माझ्याकडे, तर मी टाक ठेवला, टाकावरती पण भंडारा टाकला आणि खोबऱ्याची वाटीमध्ये भंडारा भरायचा, खोबऱ्याचे तुकडे पण भरायचे आणि अशा प्रकारे आपण हे ताट सजवायचं. आणि पाच पुरुष मंडळी किंवा पाच मुलं आली ना मग ही तळी उचलायची असते. तळी भरायला आणि आरती म्हणायला जे पुरुष मंडळी येणार आहेत किंवा मुलं येणार आहेत त्यांना बाजरीच्या भाकरीचा आणि वांग्याच्या भरताचा जो नैवेद्य करतो आपण देवाला, तर ते पण त्यांना रोडगे द्यायचे आहेत नैवेद्य म्हणून, आणि देवांना सुद्धा तोच नैवेद्य दाखवायचा आहे. आता ज्यांनी घटाची घटस्थापना केलेली आहे सहा दिवस, त्यांनी फक्त एवढं ताट भरलं आणि तळी भरून नैवेद्य दाखवला तरी पण चालतो. आता ज्यांनी घटाची घटस्थापना केलेली नाही त्यांच्यासाठी मी सांगते पूजा कशी करायची. तर हे जे आपण ताट भरून घेतलेलं आहे अगदी असंच भरून घ्यायचं. त्याखाली फक्त आपल्याला एक तांब्या लागतोय, तर तांब्या पाण्याने भरून घ्यायचा. तांब्यामध्ये एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, थोडेसे तांदूळ, भंडारा टाकायचा. तांब्यामध्ये आपण नागिनीचे पानं कलशासाठी आपण ठेवतो, अगदी त्याच प्रकारे नागिनीचे पानं पाच ठेवायचे. आणि आपण कलशाची स्थापना करतो त्यावेळेस कसं तांब्याखाली अष्टदल कमल काढतो तांदळाने किंवा थोडेसे तांदूळ ठेवतो आणि त्यावरती कलशाची स्थापना करतो. अगदी त्याच प्रकारे तो तांब्या त्या तांदळावरती ठेवून द्यायचा आणि जे आपण ताट बनवलेलं आहे ते ताट त्या कलशावरती तसंच ठेवून द्यायचं. तर ही झाली घटाची घटस्थापना. तर आपण चंपाषष्ठीच्या दिवशी सुद्धा ही घटाची घटस्थापना एक दिवसाची करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्या कुळदेवाचा कुळाचार आपण चंपाषष्ठीच्या दिवशी करू शकतो. तरी आपली पूजा जी आपण सेवा केलेली आहे एक दिवसाची, देवाला ती रुजू झाली जाते. किंवा तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे तांब्यावरती फक्त खोबऱ्याची वाटी भंडाऱ्याने भरून सुद्धा तुम्ही ठेवून तळी भरू शकता. आता नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यासाठी आपण खूप सारा कांदा घ्यायचा. कांद्यामध्ये हिरवी मिरची, लसूण याचा ठेचा घालायचा. खूप सारी कोथिंबीर, त्यानंतर कांद्याची पात सुद्धा तुम्ही मिळाले तर तीही घालू शकता. वांगी वाफवलेली घालायचे, मीठ घालायचं, चवीनुसार हळद घालायची आणि चमचमीत असं वांग्याचं भरीत करायचं. बाजरीच्या भाकरीचे रोडगे करायचे, म्हणजे छोटे छोटे भाकरी करायच्या आणि त्यावरती हे वांग्याचं भरीत आपण केलेलं आहे ते ठेवायचं. तो नैवेद्य आपण खंडोबा महाराजांना दाखवायचा. आणि तळी भरायला जे पुरुष मंडळी मुलं जे आलेली आहेत त्यांना सुद्धा या भाकरीचा आणि भरताचा नैवेद्य द्यायचा. नागिनीचं पान एक एक द्यायचं, त्यावरती खोबऱ्याचा तुकडा, एक एक सुपारीचा तुकडा सुद्धा त्यांना द्यायचा. तर आपण घटाची घटस्थापना केलेली असेल नसेल तरीही आपण चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या कुळदेवाचा कुळाचार अशा प्रकारे करू शकतो. तरी पण आपली पूजा सेवा देवापर्यंत पोहोचले जाते, आपली सेवा रुजू झाली जाते. आणि अजून एक सांगायचं झालं तर आपल्या कुळदेवाबरोबर आपल्या कुळदेवीची सुद्धा सेवा आपल्याकडून झाली पाहिजे. तर या दिवशी आपल्या कुळदेवीची सुद्धा तळी भरायची असते. तर आपण खोबऱ्याची वाटी आहे ती आपल्या देव्हाऱ्यावरती ठेवलेली असते जी किंवा घटाजवळ सुद्धा पूजलेली असते. आणि तुम्ही नसेलच पूजलेली तरी पण आपण एक दुसरी खोबऱ्याची वाटी घ्यायची, त्यामध्ये भंडारा भरायचा, खोबऱ्याचे थोडेसे तुकडे भरायचे आणि ती खोबऱ्याची वाटी जी आहे ती आपण आपल्या मंदिरामध्ये जो मंगल कलश ठेवलेला असतो आपल्या कुलदेवीचा, त्या मंगल कलशावरती आपण ती खोबऱ्याची वाटी फोडायची असते. आणि तुम्ही मंगल कलश नसताल ठेवत तर आपण काय करायचं, जो आपला कुलदेवीचा फोटो आहे किंवा टाक आहे त्याच्यावरती ती खोबऱ्याची वाटी फोडायची आणि आई राजा उदो उदो सदानंदेचा उदो उदो असं म्हणत आपण अशी तळी भरायची असते. तर अगदी थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे आपल्या कुळदेवाची आणि कुळदेवीची सेवा कशी करायची आपण चंपाषष्ठीच्या दिवशी म्हणजे उद्या. तर आज छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
उदे उदे भैरोबाचे चांगभले, अडकल के भडकल, भडकल के भंडारा, बोल बोल हजारी, वाघ्या मुरळी, खंडेराव भगत, सलाम सलाम, येळकोट येळकोट, जय मल्हार, डोकं लावा याला दोघांनी.
आनंदीचा उदे उदे, भैरोबाचे चांगभले, अलकल के बलकल, बलकल के भंडारा, बोल बोल आजारी, वाघ्या मुरळी, खंडेराव भगत, सलाम सलाम, येळकोट येळकोट, जय मल्हार.
खंडेरायाचं वजं उतारलं का? उतारलं म्हणा.
उतरलं.
कुळस्वामिनीचं वजं उतारलं का?
उतरलं.
आज जाऊ उद्या जाऊ जेजुरीला देव भेटीचा तळी भंडाराचं वजं उतारलं का?
उतरलं.
येळकोट येळकोट, डोकं लावा देवाला म्हणा, येळकोट येळकोट, जय मल्हार.
जय मल्हार.
नमस्कार करा देवाला सगळ्यांनी. हात लावा इथं उजवा, सगळ्यांनी हात लावा म्हणा, खंडेराया पिडा पिडा दूर उद्या पिढीला कुलधर्म कुलाचार जेजूरगडावरती अधिक महिन्याचा पावन करून द्या.
खंडेराया पिडा पिडा दूर होऊ द्या, पिढीला कुलधर्म कुलाचार जेजूरगडावरती अधिक महिन्याचा पावन करून द्या.
खंडेराया चला आमच्या घरी, इडा पिडा दूर होऊ द्या.
खंडेराया चला आमच्या घरी, इडा पिडा दूर होऊ द्या.
येळकोट येळकोट मागे टाळ्या वाजवा.
जय मल्हार.
म्हणा ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
घरी गेल्यावर अशी तळी भरा, पाच मुलांचा हात लावून.
हम्म.
काहींना हात लावता येणार नाही, लेडीजना मुलांना लावता येत नाही, मुलं आपली बरोबर येळकोट येळकोट.
जय मल्हार.